श्री गजानन नागरी सहकारी पतसंस्थेची अध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उसगल्ली येथील अग्रवाल भवन या ठिकाणी पतसंस्थेचे चेअरमन ओमप्रकाश पुरणमल अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली सत्तावीसव्या वार्षिक सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर सभा पार पडली. तर यावेळेस दहा विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील सर्व साधारण सभा दिनांक सतरा नऊ दोन हजार तेवीसचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन दोन हजार तेवीस चोवीससाठी संचालक मंडळाने तयार केलेले वर्ष अखेरचा तेरीज नफा तोटा ताळेबंद अहवाल मंजूर करणे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या वर्षा वैधानिक लेखापरीक्षकाच्या अहवालाचा नोंद घेणे व त्यावरील लेखापरीक्षण अहवालावरील दोष दुरुस्ती अहवालास मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील कमी जास्त खर्चास मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे अंदाजपत्रक मंजूर करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता वैधानिक लेखापरीक्षकाची नियुक्ती मान्यता देणे, पोटनियमांच्या तरतुदीप्रमाणे संचालक मंडळाने शिफारस केलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या नफा वाटणीस मंजुरी देणे व लाभांश वाटपास मंजुरी देणे, संस्थेतील उपविधी क्रमांक सात मध्ये दुरुस्ती करण्याबाबत मुदतीत आलेल्या प्रश्नांवर चर्चा करणे व महाशय अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर विचारविनिमय करणे असे एकूण दहा विषयांवर या ठिकाणी सदर या वार्षिक सर्वसाधारण सभेत विचारविनिमय करण्यात आला, चर्चा करण्यात आली. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी व्यवस्थापक अमोल धामणे यासह संचालक मंडळ, सभासद वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
अ, सभेची सुरुवात विषय क्रमांक एक, मागील सर्वसाधारण सभा दिनांक अठरा नऊ दोन हजार तेवीस रोजीचा वृत्तांत कायम वाचून कायम करणे. आपल्या सत्तावीस गजानन नागरी पत सहकारी पतसंस्थेची सत्तावीसावी वार्षिक मिटिंग ही सतरा नऊ दोन हजार तेवीस रोजी याच ठिकाणी अ, झालेली होती. अ, त्यातले त्यातले विषय होते, अ, त्याच्या पूर्वीच्या सभेतील इतिवृत्त कायम वाचून कायम करणे. विषय क्रमांक दोन, अ, सन दोन हजार तेवीस चोवीसचा आर्थिक अहवाल व हिशोबपत्रके वाचून कायम करणे. हिशोबपत्रके सर्वांना मिळाली असेल, तरी पण मी हिशोबपत्रकाचे जे ठराविक महत्वाचे मुद्दे आहेत ते ते तुम्हाला मी वाचून दाखवतो.
आपल्या सहकारी संस्थेचं एकूण जे उत्पन्न आहे ते एक कोटी सोळा लाख पंचावन्न हजार आठशे पंचवीस रुपये आहे व नफा हा आठ लाख अडतीस हजार दोनशे बासष्ट रुपये आहे. आपल्या सहकारी संस्थेचं जे रिझर्व्ह आहे ते मागील वर्षी एक कोटी अडतीस लाख तेवीस हजार नऊशे पाच रुपये होते. यावर्षी एक कोटी शेहेचाळीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे सत्तावन्न रुपये. आपली एकूण उलाढाल ही तेरा कोटी एकोणऐंशी लाख पंचावन्न हजार सहाशे सत्तर रुपये आहे. आपल्या जे इतर बँकांमधील व रोख जी रक्कम आहे ती एक कोटी त्र्याहत्तर लाख तेहतीस हजार नऊशे एकोणपन्नास रुपये आहे. इतर बँकांमधल्या ठेवी या तीन कोटी सत्तेचाळीस लाख तेहतीस हजार सातशे बहात्तर रुपये. आपण जी लोकांना कर्ज दिली आहे ती सहा कोटी तीस लाख एक्क्याण्णव हजार दोनशे सत्याहत्तर रुपये आहे. इतर येणी जी व्याज वगैरे ती दोन कोटी सहा लाख अकरा हजार नऊशे सोळा रुपये आहे. आपल्या संस्थेच्या ज्या ॲसेट्स आहेत त्या बावीस लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे छप्पन्न रुपये आहे. आपल्या संस्थेकडे ज्या लोकांच्या ठेवी जमा आहेत त्या एकूण पाच कोटी पंच्याऐंशी लाख साठ हजार सातशे ऐंशी आहे व त्यावरील जे व्याज येणं आहे ते सहा कोटी. आपली सर्वांची मंजुरी असेल तर मी पुढील विषय घेतो. दो विषय वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा लेखापरीक्षण, आपले लेखापरीक्षण संस्थेचे लेखापरीक्षक श्री टी एस कणकर लेखापरीक्षक नाशिक यांनी केलेले आहे. संस्थेला ब वर्ग मिळाला आहे, तरी आपल्या सर्वांनी या विषयास मंजुरी द्यावी. क्रमांक चार, दोन हजार बावीस तेवीसच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत दोन हजार तेवीस चोवीस करता जे आपण अपेक्षित उत्पन्न दाखवलं होतं त्यापेक्षा कमी जास्त जे काही उत्पन्न झालंय त्यास मंजुरी घेणे. आपण मागच्या वेळी अंदाजपत्रकात अकरा लाख पन्नास हजार रुपये उत्पन्न अपेक्षित होतं, ते अपेक्षित उत्पन्न हे आठ लाख अडतीस हजार दोनशे बासष्ट रुपये झालेलं आहे. ते मंजुरी मिळाली. पुढील विषय सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे.
सत्तावीस वर्ष झाले नफ्याचं आहे. दरवर्षी नफा येत असतो, कधीही तोट्यात गेलेले नाही. दरवर्षी पंधरा टक्के भागधारकांना भाव लाभांश देण्यात येतो. आजपर्यंत ती ख सेवा खंडित झालेली नाही. यावर्षीसुद्धा पंधरा टक्के लाभांश देण्यात आलेला आहे. अनेक सामाजिक कामे पतपेढीने क पतपेढीकडून करून करण्यात आली. मुख्यत्वे झाडे लावणे व ती जगवणे. पतपेढीच्या कर्मचाऱ्यांचे साथ घेऊन पतपेढीची वाटचाल सुरू आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.